नमस्ते मॅडम.
नमस्ते, सुप्रिया गणेश काळे. हा कोथिंबिरीचा प्लॉट आहे आणि याला सगळी soil charger technology वापरली.
ती म्हणायची मला काय वापरून बघ, म्हणलं बघू तुमचं निघले वापरून बघू मग.
आज काय वाटतं, आज त्यांचा प्लॉट तर 1.75 ने दिलाय 1.75 लाखाने.
चालाय विचार. चांगलं वाटतंय, प्लॉट चांगला आहे. एवढं पाऊस पाणी होऊन मग शेतकऱ्यांचं एवढं नुकसान होऊन.
हा काय होतं हो पाऊस इथं, काय होतं इथं?
पाऊस भरपूर होता. खतं टाकली त्यावेळेस याच्यातून मग हे चांगलं 2-10 मोटर इतकं पाणी चाललं होतं बाहेर शेतातून वाहत होतं.
हा वाहत होतं.
वाटत होतं का धन उगत्यात का नाही उगत असं, मग प्रश्न कुणाच्या मनात येणारच ना तो.
अहो एवढ्या पावसामध्ये आता मला सांगा ना ताई, एवढ्या पावसामध्ये धन तर वाहून गेले नसतील ना?
धन कुठंच नाही गेलं, धन राहिलं जागेवर.
त्यांनी सांगितलं त्यावेळेस जर वापरलं असतं तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये तर आज काय वाटतं?
आता कसं आहे, पहिले एकाने केलं, मागून हळूहळू दुसरं करणार, हळूहळू फरक जाणवल्यावर माणूस करणारच ना,
हा
की ज्या वेळेला आम्हाला 100% रिझल्ट येणार त्याच वेळेला आम्ही यांना सांगणार,
सांगणार.
कोर्स करणार ना, तुम्ही घ्या म्हणून.
कोर्स करणार ना की नाही नाही तू करच म्हणून असं.
अगदी बरोबर, अगदी. म्हणजे आपले ते एक म्हण आहे बघा,
आणि हिच्यावरती माझा हक्क आहे, नाही तू केलंच पाहिजे, मी असं म्हणू शकते ना, पण मला पहिला रिझल्ट आला पाहिजे चांगला 100%.
आलं पाहिजे.
मस्त धान्याचा प्लॉट झालेला आहे.
खाली 15,000 रुपये खर्च केलाय.
पुढच्या पिढीच्या दृष्टीने रासायनिकपेक्षा वैदिक चांगलं आहे आणि सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे शेतीचा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
चांगलं आहे. हा अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां, आणि राम सरांनी ही एक भारी प्रेरणा दिलेली आहे आम्हाला की आम्हाला आमची फक्त एकच इच्छा आहे, माझी तर स्वतंत्र इच्छा आहे की राम सरांनी माझ्या प्लॉटला आलंच पाहिजे, अशा प्रकारचा मी प्लॉट करणार आहे.
एकदा तरी भेट दिली पाहिजे. <laughs> क्या बात आहे. पुढच्या याला आम्ही नक्की सरांना घेऊन येऊया आणि इथे तुमची इच्छा पूर्ण करूया.
हां हां
ओके, खूप खूप धन्यवाद.
हां.
Thank you.
चालेल.